सध्या प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून खूप लोकांना फसवलं जातं, त्यांची फसवणूक केली जाते आणि लोकही या गोष्टीवर विश्वास ठेवून 20,000 25,000 रुपये देतात. तर मित्रांनो, पहिलं तर मी सांगेल की जे काही क्विज शो आहेत ना, याच्यामध्ये जायला तुम्हाला एकही पैसा खर्च करायला लागत नाही. जे तुम्ही पहिल्या ऑडिशनला जाता, जो खर्च करताना तेवढाच खर्च तुम्हाला करायला लागतो. इतर सगळा खर्च हा तुमचा ते स्पॉन्सर कंपनी करते आणि तुम्हाला कुठलाही खर्च करायला लागत नाही. आणि हे पैसे खरंच मिळतात का? खूप खूप लोकांचा प्रश्न आहे की हे पैसे खरंच मिळतात का? हां, जे आपल्याला ऑनलाईन दाखवलं जातं, जे आपण टीव्हीवर पाहतो की ती अमाऊंट लगेच ट्रान्सफर केली आहे, तर हां बरोबर आहे, ती अमाऊंट लगेच नाही ट्रान्सफर होत, त्याला काही मुदत दिली जाते आणि त्याच्यानंतर ती अमाऊंट टॅक्स डिडक्ट होऊन आपल्या अकाउंटवर जमा होते. तर ती जेन्युअनली जमा होते, म्हणजे हे सगळं खरं आहे. आणि मित्रांनो, आपल्याकडे जर नॉलेज असेल ना, तर आपल्यासाठी खूप सुवर्ण संधी असते आपलं नशीब बदलण्याची. इथं पैसा भेटतो, पैशासोबत खूप सारी प्रतिष्ठा पण भेटते. त्यामुळं मी तर म्हणेल की जे क्विज शो आहेत ना, ह्याच्यामध्ये 100% तुम्ही सहभाग घेतलाच पाहिजे. तुमच्याकडे जर ज्ञान आहे, नॉलेज आहे, तर तुम्ही ह्याच्यामध्ये 100% गेलंच पाहिजे.